या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
जम्मू काश्मीरच्या पुलवामा येथे 14 फेब्रुवारी 2019 रोजी झालेल्या हल्ल्यामुळे संपूर्ण देश हादरला होता. या घटनेला आज 1 वर्ष पूर्ण झाले. वर्षभरपूर्वीचा हा दिवस इतिहासात एक अतिशय दुःखद घटना म्हणून नोंदवला गेला आहे. हल्ल्यातील 40 जणांना सिन्नरकरांचा आवाज SN न्यूजच्या वतीने मानवंदना. जम्मू काश्मीरमधील पुलवामा जिल्ह्यात केंद्रीय राखीव सुरक्षा दलाच्या अर्थात CRPFच्या एका तुकडीवर दहशतवाद्यांनी केलेल्या भीषण हल्ल्यात 39 जवान शहीद झाले होते. दहशतवाद्यांनी IED स्फोट केला. यात CRPFचे अनेक जवान जखमी झाले होते. मागील वर्षातला हा सर्वात मोठा हल्ला होता. 14 फेब्रुवारी 2019 रोजी पहाटे 3:15च्या सुमारास झालेल्या या हल्ल्यात सुमारे 300 किलो स्फोटकांचा वापर झाल्याचा अंदाज वर्तवण्यात आला. या हल्ल्यात सुमारे 39 जवान शहीद झाले. या काफिल्यात 78 वाहनांमधून सुमारे 2500 पेक्षा जास्त जवान होते. या हल्ल्यानंतर दहशतवाद्यांचा व्हिडिओ देखील प्रसारित झाला असून या हल्ल्यातील जबाबदारी पाकिस्तानस्थित इस्लामिक गट जैश ए मोहम्मदने स्वीकारली होती. या हल्ल्याला आज 1 वर्ष पूर्ण झाले असून सर्व भारतीयांनी सोशल मीडियाद्वारे शहीदांना आदरांजली अर्पण केली आहे. सिन्नरकरांचा आवाज SN न्यूजच्या वतीनेही हल्ल्यातील शहीद जवानांना भावपूर्ण सुमनांजली. SN न्यूजसाठी संपादकीय विभाग.